मी सिराज करीम शिकलगार.
आवाज भी नाही पडतो.
बोलू, मोठा चालतो ना?
मोठाच पाहिजे.
मी सिराज करीम शिकलगार, राहणार मुक्काम पोस्ट आंधळी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी दिल्लीला आलो होतो आणि दिल्लीमध्ये माझं कविता सादरीकरण करून मी परतीच्या प्रवासामध्ये आहे. तर मी आपल्या पुढं माझे दोन तीन छोटे छोटे शेर मतले सादर करतो. कळपात लांडग्यांच्या शेळी हलाल झाली, कळपात लांडग्यांच्या शेळी हलाल झाली, गोठ्यात बांधलेली कुत्री दलाल झाली, गोठ्यात बांधलेली कुत्री दलाल झाली. जरा एक मिनिट जरा. पडवीत जन्मदाते, पडवीत जन्मदाते रुचले तरी न वारसाला, पडवीत जन्मदाते रुचले न वारसाला, बाहेर काढताना माया मलाल झाली, बाहेर काढताना माया मलाल झाली. आणखीन एक मतला शेर. खरे बोलताना उधारी कशाला, खरे बोलताना उधारी कशाला, गुपित खोलताना तुतारी कशाला, खरे बोलताना उधारी कशाला, गुपित खोलताना तुतारी कशाला, अरे ठार केले मला अवगुणानी, अरे ठार केले मला अवगुणानी, पुन्हा मारण्याची सुपारी कशाला, पुन्हा मारण्याची सुपारी कशाला.
वा रे वा वा.
दुसरा एक शेर घेतो. छुप्या अवगुणांचे थवे होत गेले, छुप्या अवगुणांचे थवे होत गेले, किती हाकले पण सवे होत गेले. असा रंग चढला मला संगतीचा, असा रंग चढला मला संगतीचा, नको तेच मजला हवे होत गेले, नको तेच मजला हवे होत गेले. दुसरा एक शेर घेतो. सखीचा उखाणा खरा नाही, सखीचा उखाणा खरा नाही, धनी कुंकवाचा खरा नाही, कुणी पाळले अनुकराराला, कुणी पाळले अनुकराराला, जगाचा इरादा खरा नाही, जगाचा इरादा खरा नाही. आणखीन एक मी दोन शेर सादर करतो. वृक्ष मनाचा कातळ किंवा पत्थर नाही मी, वृक्ष मनाचा कातळ किंवा पत्थर नाही मी, वृक्ष मनाचा कातळ किंवा पत्थर नाही मी, मनासारखे बोल साजनी, मनासारखे बोल साजनी, नंतर नाही मी, मनासारखे बोल साजनी, नंतर नाही मी. वृक्ष मनाचा कातळ किंवा पत्थर नाही मी, वृक्ष मनाचा कातळ किंवा पत्थर नाही मी, मनासारखे बोल साजनी, नंतर नाही मी. जरा उरात माझ्या प्रश्न हजारो लपून बसलेले, उरात माझ्या प्रश्न हजारो लपून बसलेले, तुझ्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर नाही मी, तुझ्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर नाही मी. इतिहासाची पुनरावृत्ती मला कुठे कळली, इतिहासाची पुनरावृत्ती मला कुठे कळली, काळामधले कधी मोजले अंतर नाही मी, काळामधले कधी मोजले अंतर नाही मी. द्वेष मत्सरी चिखल माझ्या अंगणी साचला, द्वेष मत्सरी चिखल साचला अंगणात माझ्या, द्वेष मत्सरी चिखल साचला अंगणात माझ्या, वास घेऊनी उगी पाहता, वास घेऊनी उगी पाहता अत्तर नाही मी, वास घेऊनी उगी पाहता अत्तर नाही मी. शंकेने का म्हणता याचे नाव कसे झाले, शंकेने का म्हणता याचे नाव कसे झाले, घाम गाळला, घाम गाळला तसा कोणता मंतर नाही मी, घाम गाळला तसा कोणता मंतर नाही मी. जाडा भरडा पण सत्याचा अंगरखा माझा, जाडा भरडा, जाडा भरडा पण सत्याचा अंगरखा माझा, लबाड खोटे छुपे रेशमी अस्तर नाही मी, लबाड खोटे छुपे रेशमी अस्तर नाही मी. आणि शेवटचा शेर आहे, गावाकडच्या शुद्ध मराठी शब्दांचा सेवक, गावाकडच्या शुद्ध मराठी शब्दांचा सेवक, मी गझलेचा साधा साधक, मी गझलेचा साधा साधक, मास्तर नाही मी, मी गझलेचा साधा साधक, मास्तर नाही मी. धन्यवाद.
धन्यवाद.